बाई, गोळा एवढा मा एवढा झाला ह्यो, कसं झाडाचं आहे ना एवढं मोठं बांधून तुला यांना सांगितलं होतं थोडं लहान बांधा म्हणून. खाल्ला का तो काही? त्याला दाणे बी नाही ठेवले बाई यांना. यांना म्हणलं दाणे बी नाही ठेवा, आता कायच काय आता कसे बी गिऱ्हाईक येतो येऊ राहिले त्याला पाहायला. लोकांचे कार्यक्रम चालू आहे, होतील पैसे करून घेऊ मोकळे तर कायच काय. त्याला दाणे बी नाही ठेवते, मीच ठेवते कायचे ठेवते आणि दाणे टोपला कुठं ठेवलं का ना बाई?
चला ते काय चालू आहे?
काय काका वाजले लांब?
मी आलो होतो बोकड्या पाहायला, मला सांगितलं शिरप्यानं.
शिरप्यान सांगितलं का?
हा म्हणजे
आम्ही शिरप्याला काय गिऱ्हाईक पाय सांगेल होतं.
असं ना, तेच म्हणलं काय आहे, काय नाही पाहू, आम्हाला कार्यक्रम आहे कारणाचा.
हा हा का तुम्हाला लागत होतं काय?
हम्म आम्हाला लागत होतं.
पण तुम्हाला नाही ना परवडायचं तो लय मोठा आहे तो आणि किंमत पण लय ना, आणि एक रंगाचा आहे त्याच्यामुळे
कस काय मोठा उलट आता ना किंमत आता त्याची कमी झाली मोठा झाल्यामुळं, त्याचा गुराट वास यायला लागला आता.
काय ना. हो नाही हो, आम्ही त्याला रोज साबणाने आंघोळ घालतो माहिती का.
काय काय रे साबणी ना घातली तरी येतो वास.
हा आणि एक वर्णी कलर आहे त्याचा, आहे का काही?
नाही आहे म्हणा, ते कानाला त्याच्या डोक्यावर चटे आहे ना.
मग अहो मग ते आम्हाला सापडा म्हणून, कारण ते टोळीत जाते ना चरायला, सापडा म्हणून ते तेवढं ओळखंडे.
हा असं आहे का?
हा
बरं काय आहे याची किंमत काय आहे आता?
अहो त्याची किंमत लय आहे, तुम्हाला आता किती सांगू मी, त्याची किंमत लय आहे.
किती?
पन्नास मध्ये चार जण मागून गेले तरी मी दिला नाही.
हा अहो वीस हजाराला मागे हा.
हो काका येड झाले का वीस हजारला?
नाही नाही.
हो आमच्या माय बहिणीचं एवढं एवढंच होता, तिला पंचवीस हजार विकला.
हम्म अहो, ते मटण बाहेर राहत ते एवढ्या एवढ्या बोकडे, ते याचं मटण नाही भारी राहत, चांगलं नाही राहत.
हे पहा काका, तुम्हाला परवडलं तर तुम्ही घ्या, मला परवडलं तर मी देईन.
हा
यावर आहे.
पण म्हणलं जवळची जवळ घेऊन टाकू बा असं.
जवळचा विषय काही नाही, मी त्याला फार तिकडे लांब नेऊन कापीन, पण मग इथे जवळ जर मला फायदाच नाही झाला काही तर काय करायचं?
हा
पहा तुम्ही कसं आहे, मारीन बरं का तुम्हाला,
हे. ए,
लय मोठं बोकडं आहे तू काही.
हम्म ते आहे चांगला आहे हो.
मग पहा ना तुमचे काम राहिलं तर बोकडं आहे तो.
हं.
काय मग कसं आहे?
हे नाही नाही वीस हजार देऊ बुवा.
हा वीस हजार एवढं मोठं बोकड्या तुम्हाला एक टाकडा नाही भेटत त्याचे वीस हजारात.
हा काय मग किती नेमके किती?
पंचावन्न हजार पहा, पंचावन्न हजार जमत असन.
पा आता असं नाही नाही बरं पंचवीस करा चला.
हा नाही हो पंचवीस नाही, तुम्ही पंचवीस मध्ये थांबू सुद्धा नका.
नाही नाही का?
काय वाटलं तर पंचावन्न जर देत असले पाच मला वीस हजार द्या, पन्नास तुम्ही जाऊन या इलेक्शन तेव्हा द्या.
हां नाही हो लय वाटते पंचावन्न पन्नास.
हे असं मग जीव गुतून काय फायदा म्हणजे तुम्हाला?
आता बाजारलाच जातो,
अहो बाजारला काय नेता काय
त्याच्यामुळेच आलो होतो म्हणलं इथलं इथं पाहू म्हणलं, पण लय किंमत सांगितली तुम्ही.
पहा घेत असलं तर घ्या. तुम्ही चार जणाला अजून विचारा,
पाच बोकडे तीन पन्नास हजारात.
पाच दहा दहा हजार बोकडे काय?
मग जा बाजार पाहतो आता मी बाजारात जातो ना.
बर बर मला घेऊन दाखवा तुम्ही. अहो माझ्या बोकड्याला मी दाणे खाऊ घालते, लसूण खाऊ घालते माहिती का?
आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण लई किंमत झाली याची.
हा. जाऊ दे मग, नाही पटत तर काय आहे की नाही?
हां चालेल.
जा जा. हा. विचारा तिकडं कोणला, म्हणजे बोकड्याचा जीव तर गुतला एवढं मोठं बोकड्या पाहून. मटण किती पडन त्याचं आहे का काही? हा, पैसे द्या म्हणलं तर नाही म्हणत. जा ना मग तिकडं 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 घ्या. चुप रे.
बाई धुणं लय पडत रोजच, फार वैताग आला कपडे धुऊ धुऊ.
काय अजून धुणं धुते का?
मग रोज उठलं का धुणं, भांडे, स्वयंपाक.
हा,
मग तुझं तुम्ही आता शिवगावले का?
किटल्या धुतल्या का दुधाच्या?
सगळं आवरून ठेवलंय.
ठेवलाय का?
हा का बरं?
मग चल ते जेवायला. मग आता काय,
जेवायला की जेवायचं
अरे मग आता भूक लागली आता कवर.
तुम्हाला ते कार्यक्रम आहे त्याचं काहीच नाही.
हा ना कार्यक्रम आहे, गंज बोकडे पाहत हिंडतोय, पण बोकडेच भेटणार आता काय करू सांग.
हा मग आता दोन तीन दिवसावर कार्यक्रम आलाय, एखादं पाना बकरू बोकडा एखादं भेटत मग हं.
याच्या अगं मी मी त्याच शोधामध्ये आहे. आता शिरप्याला विचारलं तर म्हणा भाऊ मागच्या हप्त्यातच वापला म्हणा बोकड्या, पंचवीस किलोचा होता त्याचा.
हा हा ना बया पाहिलं ना, गेला ना हातचा.
हा, आणि आणि त्या तुक्याला विचारलं तर तुक्या म्हणतो लय बारीक आहे मावाला.
हा. त्या धोंड्याला विचारून पाहा ना,
आता दोन टक्क्यात जाऊन पाहावं लागत नाही तर मग ते ते बकुळीचं आहे म्हणते बाबा, असं आलं निरप लागलं मला.
तिले भाव सांगती.
जाऊ जाऊ दे, पण बोकड्या जर चांगला असला तर पैसे जाऊ दे गेले काय देवा करता नाही ना, पैसे जाऊ दे खर्च होते, पण बोकड्या जर असा पन्नास किलोचा उतरला ना तर लोकही जेवतील पोटभर.
हा हा ती आहे ना प्रत्येक गिरायकाला तेवढाच भाव सांगत राहते, लय चढेल आहे ती.
हा का? नाही तुला नाही माहिती, तिचं माय थोडस ओळख आहे.
हा का- काची
हा ओळख आहे, थोडे पैसे कमी करेल ती मला.
बाय म्हणजे तुमची का ओळख झाली?
अगं माशी येता आता बोलत राहत ग मा बाबा सासरवाडी ना, मग तिचं ते माहेर आहे.
हा हा का, म्हणून तुमची ओळख आहे.
हा हा असं आहे.
मग तुम्ही सासरवाडीला जात होते का?
मग भावाच्या सासरवाडीला जायचं ना मग रोज भावाचं.
बाय मग मला नाही मावस भावाच्या.
हा सासरवाडीला.
हा ना, आणि मला का नाही सांगितलं मग?
हा आता तुला काय सांगू तिला?
काय सांगू म्हणजे?
अगं मग जाता येता.
तरी म्हणले तुमची कश काय त्या बकुळी संग ओळख आहे?
हा ओळख आता मग आता आपल्याच गावात राहते ती काय बाहेर राहते काय?
हा मग हा म्हणून तिचं बोकडे आणायला आले तुम्ही.
अरे आहे तिच्या वापवी म्हणते.
नका नका दुसरा घ्या, तिच्या नका जाऊ.
अच्छा
मग काय आता येईन बिते काय करताय?
आता इकडे दुसऱ्या कोणाक भेटेल? तुला भेटेल असेल तर कोणाकडून जायचं शेरप्याचं पाहुणे परत एकदा.
आणि तिला म्हणा स्वस्तात दे थोडा, एवढा माग नका लावू.
अगं मग मी तुला ते मग आपण दोघे चालते.
हा दो काय ती बाई लई चढेल.
हा तूही चाल ठरवायला वर. नाही तू चाल परत, तू काय माव संशय अशी.
हा का हा को हा ना, आणि तुम्ही?
हा मला माहिती तू पकी संशय कोर बाई. हा हा मी नाही.
हा ना, तुम्ही संशय खोर आहे.
कसं काय?
बाहेर घराच्या बाहेर निघाल तरी शांती आहे, कोणाक पाहिलं शांती आहे, कोणाशी हसली?
हा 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 का?
हा
आता ये मी बाहेर जाऊन आलो मग आता काय मी तुला राखा नाही का?
हा
तूच सांग.
मग काय करायचं आता? दोन दिवसावर कार्यक्रम आलाय.
मग चटक्यात चाल. मग दोन दिवसा कार्यक्रम आला पहिला तो बोकडा पाहुणे बोकळीचा
हं. आणि ते दार वडून घ्या जाऊ मग.
का आता माल लायची वाढायला.
हा वा वा, मग काय सगळं मी करू का? घ्या लावून, चला कडी लावून घ्या.
ए कडी नाही लागत, मरू दे, राहू दे अशीच.
अहो इकडून कोणी येईल ना,
नाही लागत, कोण नाही आहोत येऊ इतक्यात आपण अर्धा तास येऊ लगेच.
मग चला.
चल लगेच चल.
माहित नाही बरं का.
चल ना मग नेतो तुला बरोबर मी.
मग तुम्ही जाऊन जाऊन येईल.
अगं ते रोडच्याच कडेला राहते का हा रोड पाय.
हा का?
हा
किती टाइम जाईल तुम्ही?
पाय, आपला रस्ता नाही का जायचा?
मला तर ना तुमचं वेगळंच काहीतरी वाटत बाई.
अगे गावात जायचा रस्ता नाही का?
हा
मग त्या गावाच्या रस्त्याच्या कडेलाच राहते ती.
हा ना.
हा बरे बाय, मी बघतो काय होतो ऐक तुला.
हा
तिथे गेल्यावर बोकड्याच पाय, नाही तर काही म्हणजे माणसाची काव पण ओळख आहे तुला. हा, असं नको विचारू बरं का.
नाही नाही, मी काला काय विचार
हा नाही तर तू बस तिथे गेल्यावर बोलतोय काही बोलत.
काच मान तिचं जमतच नाही, मी काला मी बोलत बसू.
हा मग तेच फक्त आता कसं आपलं देव काय.
तुमचं तिचं कसं काय जमत मला हेच कळणार.
अरे जम अरे जमत नाही. मा तोंडाचा शब्द गेला आणि तोच लावून धरलाय तो राव राव. हा
बरं झालं शब्द गेला, तसं मला कळायला असतं का मग?
काय तू.
बाय तुमच्यातलं खोड आहे हो.
हा चाल, तो पार मला बारीक करून टाकलं का?
हा चाल काय काय कायचे मस्त फुगले असे झाले.
हा मग फुगले.
हा मग
बारीक बारीक सरपण नाही म्हटलं चुली जवळ जरशी मोडून तोडून काढ्या. संध्याकाळी चूल पेटवायला सरपण नाही राहत घरात. हा बोला ना बाई, बाबूराव आले का? हा बोला ना. का मी तुमची काल किती वाट पाहिली, मी म्हटलं तुम्ही तर कालच येत होते ना, मग काय काय झालं?
काय ए गपना
पाहुणे कोण?
बायको ना गपना.
मग तुमचं लग्न व्हायले का?
काय हो ते काय म्हण काल नाही आले?
हा काल ते म्हणा त्याला दळण द्यायचं होतं दळायला.
हा हा हा
आपलं काल दळण दळण चाललो होतं भाभी.
मग तुम्ही त्यांचं काय हो?
मला तर माहित नाही.
हा
काय म्हणते ते काल नाही आले?
नाही नाही ते म्हणते बकळा म्हणते तुम्ही काल का बरं नाही आले?
हा काल
अगं काल आपण मी दळायला गेलो पाय पाच वाजता सायकली, मग तेव्हा तिला दळण द्यायचं होतं ना.
हा हा बरोबर.
अहो, ते दळणाच काय घेऊन बसले, पण मी जेवायला आठवत होत तुमची.
मग तुम्ही तिचं दळण इथे?
अगं मग जाता जाता तिला वाटतं द्यावा बाबराव का दळायला असं.
हा ना बाया मला म्हणले नाही एवढे दिवस.
हा अच्छा मग तुला काय घरी येऊन सांगू ग बकळीचं दळण दळून आणलं म्हणून?
मग
सगळं मला हाकलं मग ते सांगत बसू काय?
अहो
असं आहे ना.
हा
मग आजोलीभर बाजरी होती, म्हणलं आणखीन दळून येत आता म्हणून.
हा पाय बरं ऐक.
हा
हा ना बरोबर.
आणि मग
न्या न्या बाजरी त्यांची घेऊन जा घरी.
हा तेवढे द्या आजोला.
घरी चला मग.
आता चालले का दळायला?
नाही काय आता तो का तो का चालतो आम्ही नवरा बायको, तो का बोकडे आहे ना.
मग हा का काय आला?
बरं झालं मी आले तुमच्या संग, म्हणजे मला कळालं दळण त्यांचं.
हा मग म्हणून तुला म्हटलं चाल.
हा ते हा हा
बाजरीचं दळण, नुसतं दळण नाही.
अगं बाजरीचं दळण ग.
हा
तेच मला समजलं ना, ते बरं झालं ना. घरी दळीते ना मी आता तुमचे ते.
काय
ये बाय आता तू बोलून गेली, आता ही माल संध्याकाळी आता गाणंच घालला घरात.
अहो हा
आता एक बोलून गेलो तोच शब्द लावून धरला आणि आता तू बोलली, आता झालं आता मला घरात वादच आहे आता.
माय मनात काही पाप आहे बाबराव तुमच्याविषयी?
अरे पण तू काय येड्यासारखं बोलती हे?
बरं चला घर, चहा पाणी करते ताई.
हा नाही
काय चहा पाहिजे ते आता?
चहा पाणी.
चहा नका आता, बस झालं.
पे पे तू चहा पे.
कोण नाही तुम्ही जा, मी
अहो
नाही नाही
बाहेर बसते. नाही नाही यायला नाही.
हा बाहेर बसते.
हा इकडे बसते, तुम्ही चहा पिऊन या तोवर दोघं जण.
तुमची बायको का डॉक्टर पडेल का?
काय आता सांगायचं आहे ते बरं.
हा
दळा नाही करून ठेवा तोवर, दळा नाही घ्यायला इथे बर का.
ये बा.
हा जा
बरं गा पाय तोंड बंद कर बा.
जाऊ जाऊ का?
ज्या कामाला आलं ते, अरे पण ज्या कामाला आलं ते काम करून घे ना.
जाऊ का मी? हा मग चला.
ए बोकडे, तो बोकडे, अं, मला बोकडे घ्यायचंय, कारणाचा कार्यक्रम आहे.
हा हा का?
हा.
पण तुम्हाला कोण सांगितलं माझ्या बोकडे?
त्या सख्यानं.
सेकंड. पण मग त्यांनी पैसे सांगितले असेल ना तुम्हाला?
हा. पैसे बिसे काही नाही बोलला, मला माहिती.
नाही.
मग तो जाऊ म्हणला ना बकळा का बोकडे, अरे मग हे बायकोलाच म्हणलो, ए तू चाल माझ संग, चार रुपयाने स्वस्तच भेटला आपल्याला बोकड्या.
हा हा मग चालेल, घ्या पाहून मग.
हा.
मग तुम्ही एवढे दिवस येते यांचं पाहिलं नव्हतं का बोकड्या?
तिला दाखवलंच नाही ना.
हा का? हा
हा तर तेव्हा सोडेल राहायचं ना.
तू मोकळा राहायचा बा.
हा सोडून राहायचं चालेल जायचं.
हा बरं बरं.
आता एक जागे बांधेल आहे ना.
हा
हा या या बाबराव, घ्या पाहून. ये बा.
उठव त्याला, उठव.
काय उठ रे, उठ, तुला पाहुणे पाहायला उठ.
उठ.
पाय उठ.
ए, उठ रे उठ.
उठ ना तू, मार काय बाबराव, मारितो बी तो.
ए, आपण तो उभा राहिला तर आम्हाला दिसल ना तेवढा आहे का, तेवढा आहे का.
तुम्ही करा बाई त्याला उभा.
पाठीमागून हात लावर त्याला.
नाही बाई मार.
काय उठ उठ रे, उठ. अरे उठ ना.
उठल्यावर पहा बाबराव.
आता उठल्यावर पाहिजे तो आम्हाला तर संध्याकाळपर्यंत.
बरं जाऊ द्या, नका लय पाठीची पाट्या बोलू, किंमत ठरवा.
हा किंमत घ्या करून.
बरं हा कमीत कमी पन्नास एक किलो उतरा का?
अहो जादा भरण, पंचावन्न किलो तर सहज भरण.
हा ना.
हा
बरं
हजार माणसं जेवतील ना?
हा हा हा
जेवतील हजार माणसं.
हजार बाराशे.
हा अहो थोडा रसा वाढायचा त्यात काय एवढं.
अहो रसा वाढतोच आहे, पण मला दोन बघलं तर शिजवायलाच लागेल याला.
कसं आहे, लोक म्हणते पीस पीस वाडा.
हा
हा ते बी म्हणा.
हा
आणि आम्हाला दोघायला तर दोन दिवसात ठेवावं लागेल उकडेल.
हा यांना लय आवडत.
काय? हा
अहो असं नसतं, कार्यक्रमाला ते लोकांचं पाहावं लागतं, आपलं नाही.
हा
आधी त्यांचं भरून द्यायचं.
पण आता लोक म्हणजे लोक करताना एवढे रुपये घालायचे का आपल्याला? आमच्या दोघांचा विचार केला पाहिजे ना आम्ही.
बरं जाऊ द्या, मग आपण नंतर खाऊ घ्या, तुम्ही ठरवून घ्या.
अहो, आप-
बरं मग सांग ना बकडा सांग.
हे पा त्याला पन्नासचे गिऱ्हाईक दोन तीन लागेल, पण मी काही दिला नाही.
काय येडपान करू नका जरा.
पन्नास हजाराचे म्हणजे
बाबराव आपला घरचा माणूस आहे, एवढं फेक जोक नको करू जरा, व्यवस्थित सांगा. तू वर सर का मी खाली सरकतो. हा ये बघा.
ते वर खालीचं माझ्याकडे नाही आहे. पन्नास हजाराचं मी तुम्हाला देईन बाबा.
हा हा
वर खालीचं सोडा, पण उगा आता तुम्ही ओळखीचे म्हणून दहा हजार कमी द्या.
मग चाळीस द्यायचे तुला?
हा
बरं एक कर तुला आहे ना.
हो पीसच म्हणा.
हा हा
दो- तुम्ही दळण दळीत आहे ना त्यांचं, मग थोडे पैसे कट करून घ्या ना.
बरं मी काय आता ऐक ना बकोळे, तीस हजार रुपये दिल तुला पाय.
हा नाही होतीच नाही, मी आता दहा तर लय मुश्किलवर कमी केले.
अरे ऐक थोडस ऐक.
आणि ती तुमची बाईक काय म्हणली सारखं दळण दळण मा दळण मी मामा आणि जाईन उद्यापासून.
अरे मग तू काय आला बॉम्ब बांधली? हा काही येडापाना करून राहिली तुम्ही पण.
मग दळणाचे दहा हजार देऊ काय तुम्हाला कमी?
आता हे किती घरामध्ये मला वाजलं? हा
ते जाऊ दे मरू द्या, ते चाळीस हजार रुपये लागन मला.
बरं पस्तीस देतो चल.
नाही हो पस्तीस मध्ये हात बी नाही लावून देणार मी तुम्हाला.
तू ये जेवायला कारणाला.
म्हणजे मी खात नाही ना बाबरा, तुम्हाला माहिती नाही.
मग तो नवरा खात असेल ना
ते बी नाही खात, पोरं बी नाही.
पोर?
लागलं तर म्हातार म्हातारी येतील तिकडं.
हा मग म्हातार म्हातारी पाठव. हा
हा हा
हा ते रसा रसाच खाते.
खरं हा
अहो ते रसा रसा खाते.
त्यांना पाठवा.
नाही तू आलेच भाकरी करायला.
ते बाकडे आमच्या काही कामाचं नाही.
बरं भाकरी करायला ये.
हा येईन ना भाकरी करायला येईन मी, पण मग तुमच्या बायकोला सांगा.
हा हा मा बायको शांतीला जोडी.
नाही नाही ते माल डोकं लाईन बरं का मग.
नाही नाही तिला आमंत्रण देतो, ती स्वयंपाक करू लागेल तुला, भाकरी थापू लागायला.
हा ना बरं ते माय मी पाहिलं आवरा, नका लगेच आमंत्रण देऊ.
हा बरं पस्तीस देतो तुला.
हा बाय. पस्तीस बरं दोन हजार वर द्या.
हा नाही आता नको जीव घालू आवर देवाला न्यायचंय आज मग काय येडपणा करते.
बरं द्या ये सर, जाऊ द्या द्या सर.
आणि न्यायला कधी येणार आहे?
संध्याकाळी.
लगेच गाडी घेऊन ये.
चालेल चालेल, घेऊन जा.
नाही नाही लगेच संध्याकाळी. हा ये हे हजार ही हा
हा चालेल.
पाचशेच द्या ना.
नाही जाऊ दे, काही हजार राजे ना आपलेच कमी होते, कवा तरी द्यायचेच आहे ना. ते का चुकणार आहे का आता आपल्याला द्यायला?
काय बाई आहे बाई.
बायको लय अवघड आहे मावाली, आता काय सांगावं.
हा ना.
हा ना, बरं बरं, घरी केला तुम्ही आज.
चल न्यायला या मग हा.
बरं आता त्याला ना दाणे तुझी ठेव.
अहो मी त्याला काजू बदाम खाऊ घालते माहिती का?
काय, बोकड्याला?
आणि मग त्याला रोज पावशेर सकाळी, पावशेर संध्याकाळी.
पण मग आता कर य, त्याला घास बीस अं, मस्त चार बघ त्याला.
बरं बरं चालेल.
ठेव ठेप ठेव दोन दिवस.
हा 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 चालेल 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 या.
मी संध्याकाळी येईल आणि घेऊन जाईल. हा येऊ का?
हा.
चल आता शांती पटला ना बोकड्या.
हा चला.
त्यांचा तेवढा गैरसमज का ना बाबराव.
आता मालच निघाल पाय आता घरी काय येऊन तू झाली मोकळी बोलून.
चालेल, बोकड्या ठरवाय.
झालं बाई, बोकड्या गेला. आता त्याला खायचं कमी करावं लागन, म्हणजे माझ्या तानच वाचन रोजचं झाडझूड त्याला खाणं पिणं सोडबान. बरं झालं, कधी येऊन घेऊन जा मग.
हायला दोन माणसाचं काम आहे, त्या शिरप्याला बोलवलं होतं.
हो या इकडं ते मा माहेरच हाय पाते काका.
चल. काय काय आता काय आता चाल घरी चाल.
या इकडं या घडीभर. अहो ते मा शाळेतले पोर आहे ना, ते राहते.
हा, मग त्याला काय करायचं?
मग त्याला नको कारणाला सांगाय.
काय आला त्याचा आपला काय सामान?
काय म्हणजे काय संबंध म्हणजे?
चाल घरी चाल.
हा काय?
येडबांड करून कोणाला नको सांगत जा.
आणि तुम्ही त्या बकुळीला सांगितलं ते जेव्हा. हा हा ना, नाही नाही चला मला सांगू दे त्याला, त्याला आमंत्रण द्यायचं मला इकडं.
म्हणजे हा, मग तिचा बोकडे घातला आपण. मग हा ते
काय तुकाराम, तुकाराम काय काय करतो
काय गं शांते? अरे हे काय लय पसारा वाढला ना माझा, हे पाईप तोडायचे, पाईपलाईन.
बाबा? ही जमीन तू आहे का म्हणजे एवढी?
हा गंगेवरून साहेब पण करेल मी.
मग तू काही सर्व्हिसला नाही लागला का?
नाही नाही नाही, अरे याच्यातच करोडो रुपयाचे मला उत्पन्न भेटत.
नाही बा. हा पण पहिल्यापेक्षा चांगला दष्टपुष्ट झाला तो आहे ना.
हे कोण आहे?
मा मिस्टर आहे.
अच्छा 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 हा.
हा हा
बरं जोडीनं आले, मला खूप आनंद झाला भाऊ.
हा ना.
आणि त्यातल्या त्यात आपली शाळेतली ओळख, नेहमी आपण माग पुढं माग पुढं बसाय वाचून बरं का पाहुणे, नेहमी आमचं माग पुढं माग पुढं चालायचं, बसण्यावरून आमचे हे उ- उस्त्या व्हायच्या.
हा तू पुढं बस. हा हा
हा पण कधी राग धरला नाही एकमेकाचा भाऊ.
मी पुढं बसत होते याच्या याच्या.
आणि हे पुढं बसायला असली का मला पुढं बसूशी वाटायचं असं.
हा हा
बरं कुठीकडे येणं केलं?
हा काय नाही काय नाही, ये, आले होते माना कार्यक्रम आहे कारणाचा.
अरे मला खूप समाधान वाटलं, त्यातल्या त्यात तुम्ही जोडीनं माझ्या घरी आले.
हा हा
का आता काय कुठं
चालतं का माग पुढं करायला भावाला घरी?
हे काय म्हणतोय असे पाहुणे,
हो बसा.
म्हणजे आडवं बोला तर तुम्ही मला.
अहो ते शाळेतले.
आता चालतं का घरी?
कुठं?
मावाल्या घरी माग पुढं करायला.
कशाला?
हो बसा, काय बोल नका, किती चांगलं पोर आहे ते.
हे काय बोलता तो?
तुला सांगते तुकाराम, तू वर्गात आहे ना, आपल्या दोघांचीच मैत्री जास्त आहे.
हा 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 ना,
हा आणि मला आहे ना खरंच तू तेव्हा आवडायचा बरं का. काय आता माझ्या आई बापांनी ना
ते जाऊ दे, आता झालं गेलं ते ते
फार कधी येते का?
हा?
हा
आता आहे ना तू माझ्या जखमीवर नको मीठ चोळगड्या. मला माझी खूप इच्छा होती, किती आवडायची तू मला.
हा हा हा
हा किती आपली झिंगळ पकड होऊन जायची, पार बिलगा बिलगी व्हायची.
डायरेक्ट डायरेक्ट बिल का बिल करायची.
हा तसं नाही हो, आम्ही ना खरंच.
आम अहो, जागेवरून भांडणं व्हायचे आमचे.
बरं
हा हा.
तिला वा-
जाऊ दे आता बाय,
मग काय करायला का तुम्ही आधी याच्या आधी?
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी, काला उकरून काढितो.
नाही का शांती?
तूही मला लय आवडायचा, पण आता काय.
शा शांती, अरे चाललंय
आणि मी तर तुला म्हटलं होतं, पण जाऊ द्या मी.
हा हा दुपार शाळा सुटली का सर खेळायला सोडायचे ना, मग आम्ही देवळाच्या पाठीमाग.
काय तू? म्हणजे काय करेल? हा हा. दोघच का?
हा एकमेकाला
नाही नाही, दोघं नाही, दोघं नाही हो, आरे तरी खेळायचो बा,
मग मग आपण दोघच का?
नाही नाही सगळे पोरं राहायचे, पण आमचं दोघांमध्ये
सगळे राहायचे पण पण हाय ना
हा.
कॉम्पिटिशन लागायची.
माव काठ धरायचा, बा मागच पळायचा.
तो पाठीमागच राहायचा का?
हा मग तेच.
तू पुढं तो माग.
हा
हा
तू पुढं.
मग ते जाऊ दे. बाय, जेवा जेवायला ये बरं का.
हा हा.
हा कारणाचा कार्यक्रम आहे, खास आमंत्रण द्यायसाठी मी ना.
ये मुक्कामीची मुक
अरे वा, चालेल चालेल. कधी कधी
हा
आगल्या दिवशीची.
दांडी पौर्णिमेच्या दिवशी आहे का?
हा मग तुला खेळ तुम्हाला खेळता येईल आराधरी.
हा का?
हा.
काय तुमच्या तर मनात शनिवार आयतवार आता काय बाई.
हो पाहुणे, आडवं बोलणं मला समजतं बरं का, असं नका बोलू राव.
हा हा काय काय
तू तू काय म्हणत होती? तिला बकळे ना बोकडे घ्यायला गेलो तेव्हा काय म्हटले तुम्हाला?
हा सांगते ना घरी गेल्या.
हा?
हा हा
धवांदळी ते तिचं नाही का? इकडे तुम्ही आराधरी खेळा ते कोणाला?
हा मग आम्ही अरे तरी म्हणजे सर आम्हाला सोडायचे खेळायला.
हा सर का?
मग
अरे हा?
काय भानगड आहे बरं, ब- काय म्हणलं?
जाऊ दे मर्दे, आव ते डोक्यावर पडेल कुठं मागला.
तू घरी चाल, तुला दाखव, चल.
हा
हो हो भांडू नका नाही तर मी जेवायला येणार नाही गाड्या.
ऐ येऊ नको रे का? ऐ येऊ नको, येऊ नको कार्यक्रमाला.
शांता, पाहिलं का पाहिलं का?
ए बाय, तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणीला सांगितलं ना?
तू चालते का? तू चालते का पुढं?
हा हा मा मित्र आहे शाळेतला.
का बाय
ए जेवाय जेवाय.
शांता, दांडी पौर्णिमेच्या दिवशी आहे ना?
हा
काय कडा गेलं तवाला हा चाल.
नक- नक्की येईल मी, नक्की येईल.
हा ये.
ए
तो तोंडाकडे पाहून मी नक्की येईल.
हा
जर तू तिला जर आला वाद होती ना.
हो असं काय करतात राव?
हा. कार्यक्रमात यायचं नाही मावल्या.
हो
चाल काय चाल.
या बाय, आमची मैत्री आहे, मी हिच्या तोंडाकडे पाहून नक्की येईल.
तुम्हाला माहिती आहे का शाळेत एक नंबर यायचा त्याचा, किती हुशार होता तो.
हा मग
हा आणि त्याला बोला का
अहो काही शनिवार आजवर नको म्हणत आणा जाऊ राव, जा मी येईल येईल म्हणजे.
सांग बरं तू किती शिकला?
हा ग्रॅज्युएशन झालं माझं वालं.
किती शिकला तू? आणि साई सांगू किती?
या बा आता साई सुकुम बेचाळ, साई सुकुम
नाही सांग सांग तू सांगच आता मला
बेचाळ सांगितलं ना.
बेचाळ बेचाळ,
आणि सात चकोर. अरे काय बोलत येतं का तुला? काय येतं?
दोन्हीचा अर्थ एकच झाला काय?
अरे गादाड्या खाऊ गादाड्या.
हे जाऊ द्या, मी आमंत्रण दिलं ना प्रेमाने, मला खूप आनंद वाटला बरं का.
फक्त आराधरीच, फक्त तुम्ही एकोणाऱ्या भागात पळाले.
माझा ऐक, मी नक्की येईल. ब- आणि बोकड्याचा कार्यक्रम म्हणलो, मला आत्ताच पाणी सुटलं माझ्या तोंडाला.
ये बरं. बरं जाऊ दे मर्दे, मला फोन कर.
हं. हा हा
नाही नाही तुम्ही काय केलं पाहिजे, फक्त आराधरीच खेळले.
हा
हा मग अहो हा ना, नाही नाही फक्त एकदम लाखात एक फक्त आराधरी.
हा तुम्हाला काय येतंय? घरी जा की चल
हा
हो असं नका करू शांता, मी तुझ्या पाठीशी भक्कम आहे.
चल. ए अरे निघ गे.
हा मला फोन बिन करणार काय तर त्रास झाला तुला तर.
अगे निघ गे.
हा मी फोन कर. हो टाकलो नका.
हा?
हा तुम्ही बायांशी बोलता चालत का?
मित्र म्हटले मित्र.
हा.